गाजर न किसता मिक्सरमध्ये न फिरवता रवाळ व दाणेदार असा गाजराचा हलवा कसा बनवायचा ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक किलो गाजर घेतले, त्याला मागच्या देठाचा व समोरच्या मुळाचा भाग कापून घेतला, त्याला सोलणीने सोलून घेतले व पाण्याखाली स्वच्छ धुवून घेतले व त्याचे बारीक काप कापून घेतले. अशा प्रकारे गाजराचे काप मी बनवून घेतले. सर्व गाजर कापून घेतले. त्यानंतर एका कुकरमध्ये दोन चमचे एवढे तूप घालून घेतले. त्यामध्ये सर्व गाजराचे काप घालून घेतले. व तुपावर छान दोन मिनिट मिनिट गाजराचे काप परतवून घेतले. गॅस मीडियम ठेवायचा व तुपावर छान हे काप परतवून घ्यायचे. त्यानंतर मी यामध्ये एक वाटी दूध घालून घेतले व एकदा छान मिक्स करून घेतले. त्यानंतर कुकरला झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या या ठिकाणी मी काढून घेतल्या. कुकर थंड झाल्यानंतर कुकरचे झाकण काढून घेतले. आपले गाजराचे काप पूर्णपणे शिजलेले आहेत. त्याला स्मॅशरच्या सहाय्याने छान मी स्मॅश करून घेतले. अशा प्रकारे स्मॅश करायचे. खूप जास्त स्मॅश करायचे नाही, नाहीतर ते खूपच बारीक होतात. थोडे जाडसरच स्मॅश करायचे. त्यानंतर दू दूध व पाणी गाजरामधलं पूर्ण आटेपर्यंत थोडं परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये एक वाटी खवा मी घालून घेतला व छान मिक्स करून घेतले. त्यानंतर यामध्ये एक वाटी साखर घालून घेतली. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. खव्याचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. खवा घातल्यामुळे आपला हलवा जो आहे तो छान रवाळ होतो. त्यानंतर याला पाच मिनटं शिज गॅसची फ्लेम मोठी करून शिजवून घेतले. आता यामधलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये वेलची पूड घालून घेतली व छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर एका तडका पॅनमध्ये दोन चमचे तूप घालून घेतलं. त्यानंतर येथे मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये मी बदाम, काजू व पिस्त्याचे काप फ्राय करून घेतले.
तुम्ही सुरुवातीला देखील फ्राय करू शकता. त्यानंतर हे गरम असतानाच मी हलव्यामध्ये घालून घेतले. यामुळे आपला हलवा चिकट होत नाही व एकदा छान मिक्स करून घेतले. तयार आहे आपला गाजराचा हलवा. छान रवाळ व दाणेदार झालेला आहे व चवीलाही अप्रतिम झालेला आहे, कारण यामध्ये आपण खवा टाकलेला आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.